नमस्कार मित्रांनो, आपले Tech and education या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, आदिवासी विकास विभागामार्फत रिक्त पदांची भरती होणार आहे. यामध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती होणार आहे. त्यासाठी किती रिक्त पदे आहेत व आवश्यक असलेली अर्हता काय याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सबस्क्राईब करा शिक्षक भरती मित्र चॅनलला आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला शिक्षक भरतीविषयी लेटेस्ट अपडेट हे मिळत असतील. मित्रांनो, यामध्ये रिक्त पदे किती व शैक्षणिक अर्हता काय याविषयी आपण आता माहिती घेणार आहोत. त्यामध्ये सुरुवातीचे पद आहे ते म्हणजे प्राथमिक शिक्षक मराठी माध्यम. यासाठी एकूण पाचशे तेहतीस जागा असून यामध्ये नागपूर एकोणचाळीस, नाशिक तीनशे सात, त्यानंतर ठाणे एकशे अठ्ठ्याहत्तर अशा एकूण पाचशे तेहतीस रिक्त जागा आहेत. यासाठी शैक्षणिक पात्रता पंचेचाळीस टक्के गुणांसह बारावी उत्तीर्ण, त्यानंतर डी एड व टी ई टी किंवा C T E T pass असणे आवश्यक आहे. यानंतर असलेले पद ते म्हणजे प्राथमिक शिक्षक इंग्रजी माध्यम. यासाठी तेरा पदे आहेत. यामध्ये नागपूर एक, नाशिक सहा, ठाणे सहा. आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता पंचेचाळीस टक्के गुणांसह बारावी उत्तीर्ण, त्यानंतर डी एड इंग्रजी माध्यम व टी ई टी किंवा सी टी ई टी. त्यानंतरचे पद आहे ते माध्यमिक शिक्षक मराठी माध्यम. अमरावतीसाठी सदुसष्ट जागा, नागपूरसाठी सत्तावीस, नाशिकसाठी एकशे सत्याहत्तर तर ठाण्यासाठी एकूण एकोणसाठ जागा एवढ्या आहेत. यासाठी शैक्षणिक पात्रता पंचेचाळीस टक्के गुणांसह पदवीधर बी ए बी एड किंवा B S C B Ed असावा. यापुढील पद आहे ते म्हणजे माध्यमिक शिक्षक इंग्रजी माध्यम. यासाठी नागपूरमधून दोन जागा, नाशिकमधून नऊ जागा तर ठाणेसाठी चार जागा. यासाठी शैक्षणिक पात्रता पंचेचाळीस टक्के गुणांसह पदवीधर B A B Ed oblique B S C B Ed इंग्रजी माध्यममधून झाले असावे. यापुढील पद आहे ते म्हणजे कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक. यासाठी नागपूर विभागात एकूण तेरा जागा, अमरावतीसाठी अठरा जागा, नाशिकसाठी एकशे सात तर ठाण्यासाठी एकसष्ट जागा. यासाठी आवश्यक असलेली शैक्षणिक पात्रता पंचेचाळीस टक्के गुणांसह पदव्युत्तर पदवी एम ए बी एड किंवा M S C B Ed. वयोमर्यादा तीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी कमीत कमी अठरा वर्ष तर जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्ष वय असणे आवश्यक आहे. अनुसूचित जाती व जमाती उमेदवारांना पाच वर्षे सवलत लागू राहील. यापुढील पद ते म्हणजे गृहपाल. यासाठी एकूण जागा अशा पद्धतीने आहेत. अमरावती एक, नागपूर एकवीस, नाशिक एकवीस, ठाणे पस्तीस. यासाठी शैक्षणिक पात्रता समाजकार्य किंवा समाज कल्याण प्रशासन किंवा आदिवासी कल्याण किंवा आदिवासी कल्याण प्रशासन शाखेतील पदव्युत्तर पदवी असायला हवी.
यापुढील पद ते म्हणजे अधीक्षक. यासाठी एकूण जागा या पद्धतीने अमरावती तीन, नागपूर दहा, नाशिक एकशे बारा, ठाणे एकोणतीस. शैक्षणिक पात्रता समाजकार्य किंवा समाज कल्याण प्रशासन किंवा आदिवासी कल्याण किंवा आदिवासी कल्याण प्रशासन शाखेतील पदवी. पुढील पद हे ग्रंथपालाचे. यासाठी रिक्त पदांचा तपशील अमरावती सहा, नागपूर सात, नाशिक एकवीस, ठाणे पंधरा. यासाठी आवश्यक असलेली शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण असायला हवा. त्यानंतर लायब्ररी सायन्स डिप्लोमा किंवा ग्रंथालय शास्त्र पदवी असायला हवे. पुढील व शेवटचे पद ते म्हणजे प्रयोगशाळा सहाय्यक. यासाठी आवश्यक रिक्त पदे ही नागपूरसाठी पाच, नाशिकसाठी पाच, ठाण्यासाठी चौदा. यासाठी शैक्षणिक पात्रता ही दहावी उत्तीर्ण असायला हवा. मित्रांनो, यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही आठ जानेवारी दोन हजार एकोणावीस अशी आहे. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर अर्ज करून तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसेच तुम्हाला काही अन्य शंका असतील त्या देखील सांगा, जेणेकरून त्याचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला शिक्षक भरती व इतर अपडेट लवकरात लवकर मिळत असतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.